ग्रहण असो किंवा मग सूर्यग्रहण, या काळात अनेक नकारात्मक घडामोडी घडतात असं ज्योतिषशास्त्रात म्हटलं जातं. 2025 मधील शेवटच्या चंद्रग्रहणानंतर भारतासह अनेक देशांमध्ये नैसर्गिक आणि राजकीय संकट ओढवली. आता 2025 मधलं हे शेवटचं सूर्यग्रहण आहे. या ग्रहणाचे काय पडसाद उमटणार आहेत बघूया. नेपाळमध्ये उद्रेक, केपी ओलींचं सरकार उलटलं. फ्रान्समध्ये उद्रेक, सरकार विरोधात तीव्र निदर्शनं. ब्रिटनमध्ये उद्रेक, 1 लाख लोक रस्त्यावर. या सगळ्या घटना घडल्या आहेत चंद्रग्रहणाच्या काळात. 2025चा चंद्रग्रहणाचा काळ अनेक देशांसाठी महत्त्वाचा ठरला आणि 2025 या वर्षातलं शेवटचं सूर्यग्रहण होणार आहे. या ग्रहणाचे काय पडसाद उमटणार हा चर्चेचा विषय झालाय. ग्रहणाचे राजकीय क्षेत्रातही पडसाद उमटतात अशी ज्योतिषशास्त्रात मान्यता आहे.
आपण एक अलीकडं आणि पलीकडं असं आपण तसं एक नुसतं ग्रहणाचा विचार केला तर 15 दिवस आधी आणि 15 दिवस नंतर असा आपण त्याचा विचार करायला पाहिजे. जसं आपण मागच्या 7 तारखेला चंद्रग्रहण होतं तर त्याचा परिणाम आपण त्या ठिकाणी ह्या सूर्यग्रहणापर्यंत असू शकला असता किंवा ह्या सूर्यग्रहणाचा परिणाम त्या चंद्रग्रहणापासून पुढच्या त्या ठिकाणी ग्रहणापर्यंत किंवा अमावस्यापर्यंत आपण म्हणून त्याच्यामध्ये एक महिनाभर याचा परिणाम आपण मानायला हरकत नाही. तर याच्यामध्ये कालावधी जो आपण निश्चित केलेला आहे हा ग्रहणापासून ग्रहणापर्यंतचा काळ. आता मेदिनी ज्योतिषामध्ये याचा नियम वेगळे थोडेसे दिलेत की एका ग्रहणाचा परिणाम दुसऱ्या ग्रहणापर्यंत असतो. याचा अर्थ काय की 6 महिन्याचा परिणाम असू शकतो असा पण त्याचा त्या ठिकाणी म्हणायला पाहिजे. मी 6 महिन्याचा परिणाम राहू शकतो आणि जेवढा तास असतो ग्रहण तेवढा महिने याचा परिणाम असतो असं पण म्हटलं जातं.
या मान्यतेनुसार नेपाळ, फ्रान्स आणि ब्रिटनमध्ये चंद्रग्रहणाचे पडसाद बघायला मिळाले. 2 दिवसांपूर्वीच राहुल गांधींनी भारतात जेनझी क्रांती घडावी अशी इच्छा व्यक्त केली.
हा, आता इथं सूर्यग्रहण म्हणलं की आता याच्यामध्ये सूर्याला ग्रहण लागणं याचा अर्थ त्या ठिकाणी सूर्य आणि चंद्रग्रहणामध्ये दोन फरक लक्षात घ्या की चंद्रग्रहण हे मानसिकतेवरती परिणाम करणार आहे किंवा पाण्याशी संबंधित असणाऱ्या गोष्टीवर परिणाम करणार आहे, तर सूर्यग्रहण हे शरीरावरती परिणाम करणार आहे. इथं त्या ठिकाणी शारीरिक आरोग्य बिघडण्याची शक्यता असते आणि त्या दृष्टीने सूर्याचा संबंध हा बऱ्याचशा प्रमुख व्यक्तींवरती असतो. म्हणजे देशप्रमुख असतील, राष्ट्रप्रमुख असतील.
राहुल गांधींच्या इच्छेला ग्रहांचं बळ मिळणार का याकडे ज्योतिष अभ्यासकांचं लक्ष लागलंय. ग्रहणामुळे नैसर्गिक घडामोडी मोठ्या प्रमाणात घडतात अशी ही मान्यता आहे. चंद्रग्रहण काळात अनेक नैसर्गिक आपत्ती आल्याचं बघायला मिळालं. जम्मू, उत्तराखंड, पंजाब, गुजरात, उत्तर प्रदेश या राज्यांनी पावसाचा विनाशकारी रूप पाहिलं, तर महाराष्ट्रातही पावसानं हाहाकार माजवला होता.
सूर्यग्रहण काळातही नैसर्गिक आपत्तींचा सामना करावा लागेल असं ज्योतिष अभ्यासकांचं मत आहे.
तर ग्रहण हा निसर्गावरती परिणाम करणारा भाग असू शकतो. जसं आपण सूर्य चंद्राचा जो ऍस्पेक्ट आहे की पौर्णिमा, अमावस्या, अष्टमी यानुसार आपल्या समुद्रामध्ये जशी भरती आवटी दिसते, तसंच ग्रहणाचा परिणाम हा पौर्णिमा आणि अमावस्येच्या नुसार तो त्या निसर्गाच्या काही नैसर्गिक आपत्तीसाठी पोषक असू शकतो. त्यामुळं मागचं जे चंद्रग्रहण झालं 7 तारखेचं, 7 सप्टेंबरला, हे कुंभ राशीमधलं ग्रहण हे आपण मागे उल्लेख केल्याप्रमाणे जलतत्वाच्या राशींना प्रतिकूल असल्यामुळं ह्या चंद्रग्रहणाच्या पुढे मोठी पर्जन्यवृष्टी होणं किंवा आधी आणि नंतरच्या काळामध्ये मोठं जलप्रलय होणं अशा गोष्टीची शक्यता ही होती. आपण त्याचा उल्लेख आमच्या ज्योतिषज्ञान म्हणून दिवाळी अंकातून पण केलेला आहे आणि आपल्याला पंचांगातून सुद्धा ह्या गोष्टीचा उल्लेख आपल्याला दिसेल.
देशात मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झालाय, पण सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे परतीच्या पावसातही गंभीर परिस्थिती निर्माण होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.